नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चंद्रपूर dcc bank भरती 2024 विषयी अतिशय महत्त्वाचं update आलेलं आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. जसे की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, शिपाई या पदाचा आज 2 शिफ्टमध्ये पेपर होणार होता, परंतु काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे तो पेपर कॅन्सल करण्यात आला आणि पुढे ढकलण्यात आलेला आहे. तर त्या संदर्भात हे update जारी करण्यात आलेले मित्रांनो. परंतु यावरती सर्वात मोठा प्रश्न विद्यार्थ्यांचा विचारला जात होता, तो म्हणजे लिपिक या पदाचे जे 22 आणि 23 तारखेला पेपर होणार आहेत ते पुढे जातील की नाही किंवा ते कॅन्सल झाले आहेत की नाही. तर त्या संदर्भातच ही नोटीस update आलेले मित्रांनो, त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहेत. आणि त्यानंतर पुढे आपण या देखील गोष्टीवरती चर्चा करणार आहोत. पिऑन म्हणजे शिपाई या पदाचा आता पेपर पुढे गेलेला आहे. ते विद्यार्थी एवढ्या लांबून इथं एक्झाम देण्यासाठी आले होते, तर त्यांना एक्झाम सेंटर आता पुढे कोणतं मिळेल, जवळचं असेल की लांबचं असेल, ती एक्झाम कधीपर्यंत होऊ शकते आणि त्यासोबत आपल्याला आपला जो खर्च आहे, येण्या जाण्याचा खर्च जो झालेला आहे, राहण्याचा खर्च झालेला आहे, पुन्हा आता आपल्याला एक्झाम देण्यासाठी यावं लागणार आहे, याचा जो खर्च आहे तो कोणी उचलणार आहे की नाही, की बँक खर्च देणार आहे की नाही, या संदर्भात काय update आहे त्याच्यावरती देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमाने चर्चा करणार आहोत. कारण आपला जो चॅनल आहे सर्व विद्यार्थ्यांना सपोर्ट करत असतो आणि विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत तेच आपले प्रश्न समजून सर्व विद्यार्थ्यांना मदत करत असतो. तर चंद्रपूर dcc bank किंवा इतर कोणत्याही dcc bank भरतीची तयारी तुम्ही करत असाल तर आपल्या चॅनलशी जोडून राहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जीबी तिला क्लिक करून घ्या. तर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे update आहे ते तुम्ही कुठून डाउनलोड करू शकता याच्याबद्दल थोडक्यात माहिती देतो, कारण इथे काही विद्यार्थी कन्फ्युज असतात. तर बघा, ऑफिशियल वेबसाईट मी इथं ओपन करून घेतलेले आहे. ही बँकेची वेबसाईट आहे मित्रांनो, cdcc bank. ठीक आहे, इथे तुम्हाला थर्ड नंबरचं रिक्रुटमेंटचं ऑप्शन भेटून जाईल, इथे तुम्ही क्लिक करू शकता. इथे तुम्हाला नोटीसचं ऑप्शन आहे किंवा नोटिफिकेशनचं ऑप्शन आहे मित्रांनो. 21 तारखेचं इथं नोटिफिकेशन अपलोड करण्यात आलेलं आहे, एक मराठीमध्ये आणि एक इंग्लिशमध्ये. तर मराठी आणि इंग्लिश दोन्ही नोटीस मी इथं डाउनलोड करून घेतलेले आहेत, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, तर ही ऑफिशियल वेबसाईटवरून आपण नोटीस डाउनलोड केलेले मित्रांनो. आणि इथून पुढे जर म्हटलं तर ही सेपरेट वेबसाईट आहे, इथून आपण ऑनलाईन अर्ज भरला होता. तर इथे अजून कोणत्या प्रकारचं नोटीस आलेलं नाहीये, परंतु आपली जी बँकेची ऑफिशियल वेबसाईट आहे तिथं आपल्याला हे update भेटून जाईल. रिक्रुटमेंटचं ऑप्शन आहे आणि तिथे नोटिफिकेशन मध्ये आपल्याला 21 डिसेंबरचं हे update बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, तर सर्वप्रथम update आपण चर्चा करूया आणि त्यानंतर शिपाई या पदावरती आपण बोलणार आहोत मित्रांनो. त्यांचे पेपर कधीपर्यंत होऊ शकतात, त्यांच्यासाठी पुढील प्रक्रिया काय करायला पाहिजे, कारण यायचा जायचा खूपच खर्च झालेला आहे, त्यासोबत 1-2 दिवस त्यांचे गेलेले आहेत, राहायचं खायचा हा खर्च पुन्हा कोण देणार, एक्झाम सेंटर कुठे असणार, या संदर्भात माहिती सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. सर्वप्रथम आता उद्याचे ज्यांचे पेपर आहेत तर त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या update बद्दल इथं माहिती देऊन घेतो. तर बघा, इथं सूचना म्हटलेल्या आहे आणि यामध्ये आपल्याला काय update दिलेलं आहे त्याच्याबद्दल माहिती जाणून घेऊया. इथे म्हटलेलं आहे, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची परीक्षा प्रणाली राबवणारी कंपनी आहे ITI limited, याचा उल्लेख केलेला आहे आणि ही जी कंपनी आहे सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरटेकिंग मध्ये येते अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. आता येते की नाही ते त्यांनाच माहिती, येत असेल सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, परंतु ही जी कंपनी एक्झाम घेते. तर याची जर म्हटलं तर सुरक्षा किंवा सिक्युरिटी आपण ज्याला बोलतो तर ही अतिशय कमी आहे किंवा एकदम शून्य प्रकारची सिक्युरिटी दिली जाते अशा प्रकारचं म्हणायला हरकत नाही. कारण विद्यार्थ्यांनी आज सांगितल्याप्रमाणे काही विद्यार्थी बिना चेकिंगच्या आत गेले होते, त्यासोबत कोणी एक्झाम सेंटरमध्ये यायचं, जे कर्मचारी होते ते अक्षरशः रील बघत होते, तिथे व्हिडिओ बघत होते, मोबाईल वापरत होते परीक्षा चालू असताना. या टाईपचे प्रकरण तुम्हाला बघण्यासाठी भेटले असतील एक्झाम मध्ये. तर यावरून आपल्याला समजून येतं की ही जी कंपनी परीक्षा घेते ती किती लापरवाहीने घेते. ठीक आहे, आता त्याच्यासाठी आपल्याला पुढे काय करायचंय, आपल्याला पुढे काय प्रयत्न करावे लागणार आहेत याबद्दल देखील आपण व्हिडिओच्या शेवटी बोलणार आहोत. परंतु या update बद्दल सर्वप्रथम माहिती जाणून घेऊयात. तर बघा, तुम्ही देखील हे वाचू शकता, थोडक्यात माहिती मी माझ्या भाषेमध्ये देतो. 21 तारखेला जो शिपाई या पदाचा 2 शिफ्टमध्ये पेपर होणार होता तर तो कॅन्सल करण्यात आलेला आहे. तांत्रिक अडचण आल्यामुळे अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. सॉफ्टवेअरमध्ये काही तांत्रिक अडचण किंवा बिघाड झाल्यामुळे अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. आणि हा जो पेपर आहे पुढे ढकलण्यात येईल आणि वेगवेगळ्या दिवशी किंवा वेगळ्या दिवशी वेगवेगळ्या शिफ्टमध्ये घेतला जाईल आणि त्याच्यासाठी admit card देखील सेपरेट जारी करण्यात येणार आहे आणि परीक्षेची तारीख अजून दिलेली नाहीये. हे फक्त पिऑन म्हणजेच जे शिपाई पद आहे त्याचं हे update आहे इथपर्यंत. ठीक आहे, आणि त्याबद्दल जर म्हटलं तर जी आज 2 शिफ्टचे पेपर झाले, तुम्ही परीक्षेला गेला होता की नव्हता गेला याच्याशी काही घेणं देणं नाही. ज्यांनी पण अर्ज भरला असेल त्यांची सेपरेट पेपर घेतले जाणार आहेत इतर दिवशी. आता यावरती देखील काही विद्यार्थी म्हणतील की 23 तारखेला शेवटच्या इव्हिनिंग शिफ्टला पेपर होतील का, हे खरं आहे का? तर हे देखील सांगतो, हे खरं आहे की खोटं शेवटी त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. त्यानंतर पुढे बघा, पुढे सर्वात महत्त्वाची माहिती इथं आपल्याला दिलेली, ज्यावरती बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल SMS येत होते की 22 व 23 तारखेला जे क्लर्क म्हणजेच आपल्या लिपिक या पदाचे पेपर आहेत ते होणार आहे का नाही, तर त्याबद्दल हे सर्वात महत्त्वाचं update दिलेलं आहे, इथं सर्वात महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तर इथे बघा काय म्हटलेलं आपल्याला त्या संदर्भात, दिनांक 22 व 23 डिसेंबर रोजी 2024 ची जी परीक्षा होणार आहे लिपिक या पदाची ती वेळापत्रकानुसार घेतली जातील अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. आणि ITI लिपिक ही कंपनी इथं घेणार आहे अशा प्रकारचं कंपनीला कळवले आहेत. आणि जे पण पेपर होणार आहेत ते रेग्युलर तुमच्या शिफ्टनुसार, तुमच्या टायमिंगनुसार आणि तुमच्या सेंटरनुसार तिथे घेतले जातील अशा प्रकारचं बँकेने ITI कंपनीला आदेश दिला आहे किंवा कळवले आहे अशा प्रकारचं इथं पत्रक जाहीर केलेलं आहे. आणि पुढे म्हटलेलं आहे, ही फक्त आजचा जो प्रॉब्लेम झाला तो तांत्रिक समस्येमुळे उपलब्ध झालेला आहे, कोणत्या प्रकारचा इथं फ्रॉड झालेला नाही अशा प्रकारचं देखील माहिती इथं स्पष्टपणे म्हटलेलं आहे बँकेकडून. आता विद्यार्थ्यांना देखील माहिती आहे आज काय झालं, कुठं काय झालं, कशा प्रकारचे प्रॉब्लेम आले. आता बँक जसं बोलतंय तसं मी तुम्हाला फक्त सांगत आहे, पुढे आपल्याला काय प्रक्रिया करायची त्याबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत. ठीक आहे, तर बघा आता सर्वप्रथम हा जो पॉईंट आहे महत्वाचा, 22 आणि 23 तारखेला जे पेपर होणार आहेत क्लर्क म्हणजेच लिपिक या पदाचे, ज्यांचे पण पेपर असेल ते तुम्ही नक्कीच अटेंड करा आणि पेपरला नक्कीच जा. पुढे जर म्हटलं तर काही विद्यार्थी बोलतील की आता पेपर रद्द करतील, पुन्हा परीक्षा होईल, तर असं काही माझ्या स्वतःच्या वैयक्तिक अंदाजानुसार तरी काहीच होणार नाही. हे असं का, तर आपण उदाहरण घेऊ शकतो पोलीस भरती किंवा इतर भरत्यांचं, बहुतेक ठिकाणी पेपर फुटले, लीक झाले अशा प्रकारच्या बातम्या तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी ऐकल्या. भरपूर विद्यार्थ्यांनी मोर्चे काढले, आपण देखील प्रोत्साहन दिला, बहुतेक व्हिडिओ टाकले, त्या संदर्भात आपण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन विद्यार्थ्यांना मदत केली, परंतु पुन्हा परीक्षा घेतली का नाही. तर आपल्याला काय करायचंय, आता आपल्याला पेपरला तर जाऊनच यायचे. ज्यांचा पण 22 आणि 23 तारखेला पेपर असेल तुम्ही पेपरला जा, परंतु पुढे आपल्याला पेपर व्यवस्थित व्हावा किंवा पेपरचा निकाल तरी व्यवस्थित लागावा याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करायचे आहेत. त्याच्यासाठी आपण WhatsApp group देखील बनवला, त्याच्यावरती सर्व update तुम्हाला भेटून जातील. परंतु विद्यार्थ्यांची जवळपास जर म्हटलं तर आजच्या माहितीनुसार माझ्याकडे जी माहिती आलेली आहे 31,000च्या पेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. ठीक आहे, 31,000च्या आसपास अर्ज आले. त्याच्या माहितीनुसार जर विचार केला तर आपण सकाळीच एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये आपण माहिती दिली होती की आता हे जे पेपर फुटीचं किंवा पेपरचा प्रॉब्लेम आलेला आहे, सर्वचा प्रॉब्लेम आलेला आहे, तर त्या संदर्भात आपल्याला पुढे काय करायला पाहिजे, कुठं अपील करायची, कोणाला मेसेज करायचा, कोणाला ईमेल पाठवायचा, या संदर्भासाठी आपण एक ग्रुप बनवला होता. आणि विद्यार्थ्यांना एवढंच सांगितलं होतं की ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, तिथे सर्व update मी पुढील तुम्हाला तिथे पुरवतो. जवळपास इथं 7,000 पेक्षा किंवा 10,000 पेक्षा तिथं व्ह्यूज आलेले आहेत मित्रांनो. परंतु विद्यार्थ्यांची लापरवाही एवढी की त्या ग्रुपला जर म्हटलं तर अजून 1,000 सुद्धा मेंबर जॉईन झालेले नाहीयेत. ठीक आहे, म्हणजे सर्व प्रयत्न दुसऱ्यांवर दुसरे करतील अशा प्रकारचं विद्यार्थ्यांना वाटतं, स्वतः सहभाग कोणी शक्यता घेत नाही. ठीक आहे, त्यामुळे आपण जे प्रयत्न करतोय त्याला दुसऱ्यांचाही पाठिंबा असायला पाहिजे असं मला तरी वैयक्तिक मत माझं असं वाटतं की दुसऱ्यांनाही देखील त्याच्यामध्ये मदत करायला पाहिजे. दुसऱ्यांवरतीच फक्त दुसरेच करतील, आपण फक्त बसून राहू या अपेक्षेने तुम्ही दुसऱ्यांकडे बघू नका. आपल्याला स्वतःला देखील त्यामध्ये आपल्याला सहभाग घ्यायलाच पाहिजे, तेव्हा कुठं ना कुठं आपल्याला न्याय मिळेल. ठीक आहे, आता लिपिक या पदाची जर म्हटलं तर त्यावरती देखील आपण बोलूया, परंतु पुन्हा एकदा सांगतो 22 आणि 23 तारखेला ज्यांचे पेपर आहेत त्यांनी परीक्षेला जा, पेपर द्या, update आलेला आहे, ते रेग्युलर पेपर होणार आहेत. आणि माझ्या स्वतःच्या वैयक्तिक अंदाजानुसार तरी किती मोर्चे काढले काही झालं तरी बँक शक्यता हे पेपर रद्द करणार नाही. ज्यांचे 22 आणि 23 तारखेला पेपर होतील त्याच्यामधून त्याचं पण सिलेक्शन होईल, त्याची डायरेक्टली सिलेक्शन लिस्ट देखील लावून टाकेल. ठीक आहे, अशा प्रकारचं वेगवेगळ्या भरत्यांमध्ये देखील होतं आणि झालंच तर आपण पुन्हा प्रयत्न करूया, त्याच्यावरती देखील आपण त्यासाठी ग्रुप बनवलाय, परंतु तुम्ही तुमचं नुकसान करून घेऊ नका. आणि कुठेही पेपरला गेला तर सेंटरवरती गेल्यानंतर गैरवर्तवणूक करू नका किंवा कोणत्या प्रकारची सरकारी खाजगी मालमत्ता त्याला ठेस पोहोचू नका, कारण पूर्ण आपला तिथं आयुष्याचा प्रश्न असतो. कुठे कॅमेऱ्यामध्ये तुम्ही आला तर तुमचं आयुष्याचं नुकसान तिथं होऊन जात असतं. आपण जे पण आहे ते नियमानुसार करणार आहोत, जे पण आपल्याला विद्यार्थ्यांना माहिती द्यायची ती नियमानुसार आपण पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि नियमाला धरून आपण चालणार आहे. कोणत्या प्रकारचं गैरवर्तणूक करायचं नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला स्वतःला सुद्धा एकदम जास्तीत जास्त नुकसान होऊन जातं. ठीक आहे, तर त्याप्रमाणेच आपण चालणार आहोत. पुन्हा सांगतो, 22 आणि 23 तारखेचे पेपर रेग्युलर होणार आहेत, त्याच्यासाठी तुम्ही व्यवस्थित तयारी ठेवा. आणि अजून एक महत्त्वाची छोटीशी माहिती देऊन घेतो आणि पुढे आपल्याला P1 म्हणजेच शिपाई या पदाचं काय करायचंय, पुढे आपल्याला काय करायला पाहिजे त्या संदर्भात देखील मी थोडक्यात लगेच माहिती देऊन घेतो. तर बघा, ही थोडक्यात नोट्स बद्दल माहिती देतोय आपल्या नोट्स बद्दल, ज्याच्यामध्ये प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची असणार आहे. यामध्ये 55 प्लस प्रश्नपत्रिका आणि 7 ते 8 विषयांच्या नोट्स दिल्या जाणार आहेत. यामध्ये या विषयांचा समावेश असणार आहे, प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या सेपरेट नोट्स असणार आहे. संगणक आणि बँकिंग, कृषी अर्थव्यवस्था याच्यामध्ये फक्त तुम्हाला IMP प्रश्न भेटतील. बाकी मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP GK हे तुम्हाला टॉपिकनुसार नोट्स भेटतील प्रत्येक विषयाचे 100 ते 150 पेजेसच्या. हे सर्व स्टडी मटेरियल PDF स्वरूपात असणार आहे. यांची एकत्रित किंमत आपण ठेवलेली होती 229 रुपये.
परंतु आता ऑफरमध्ये फक्त चंद्रपूर जिल्हा DCC bank भरतीच्या ऑफरमुळे आपण याची किंमत ठेवलेली आहे 169 रुपीज. जर तुम्ही अजून घेतलेलं नसेल तर अभ्यास करण्यासाठी, रिव्हिजन करण्यासाठी तुम्ही या प्रश्नपत्रिका आणि या नोट्सचा वापर करू शकता. आता याची किंमत ठेवलेली फक्त 169 रुपीज. जर पाहिजे असेल तर या नंबरवरती तुम्हाला फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमातून पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ठीक आहे, स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला 10-15 मिनिटांमध्ये सर्व स्टडी मटेरियल व्हॉट्सअपवरती शेअर केलं जाईल. ठीक आहे, तर ही झाली आपल्या नोट्सबद्दल माहिती. अजून तुम्ही घेतले नसेल, कोणत्या इतर बँकेची तयारी करत असाल तर त्याच्या दृष्टीने या नोट्स तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या असणार आहे. तर चला आता पुढे व्हिडिओ आपण कंटिन्यू करत आहोत. तर बघा मित्रांनो, आता पुढे आपल्याला P1 या पदासाठी काय करायचं, सर्वप्रथम WhatsApp ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, दुसऱ्यांवरती डिपेंड राहू नका. P1 किंवा लिपिक कोणताही जरी म्हटलं तर पदाचा पेपर असेल तर तुम्ही CDCC या बँकेसाठी अर्ज केला असेल तर नक्कीच ग्रुपला जॉईन व्हा, कारण तुम्ही 1-1 हजार रुपये जवळपास इथं फी भरली आहे आणि यामध्ये यायचा जायचा खर्च, राहायचा खायचा खर्च हा सर्व समाविष्ट आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला थोडेफार प्रयत्न करावे लागणार आहे. झाला तर सक्सेस होऊन जाईल, त्याच्या दृष्टीने आपल्याला इथं प्रयत्न करायचे आहेत. तर प्रयत्न करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम ग्रुपला जॉईन व्हायचे. त्यानंतर आता काही विद्यार्थ्यांना ईमेल देखील आलेला आहे. P1 या पदाचा जो पेपर आहे तो तुमच्या जिल्ह्यातच होईल, म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यातच होईल किंवा चंद्रपूर जिल्ह्याला खेटून जो पण जवळचा जिल्हा आहे त्या जिल्ह्याच्या एक्झाम सेंटरवरती होऊ शकतो किंवा एखादा शहर आहे तिथे तुमचे पेपर होऊ शकतो. अशा प्रकारचा ईमेल देखील विद्यार्थ्यांना येत आहे. यावरून आपल्याला काय कळत आहे, P1 या पदाचा पेपर जो आहे लवकरच होईल आणि तुमच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये होईल. पुणे, बाकी अमरावती इथे जे लांबचे जिल्हे आहेत त्यामध्ये तुमचे पेपर जाणार नाहीये, हे आपल्याला इथपर्यंत समजून आलेलं आहे. ही एक चांगली गोष्ट असणार आहे. मात्र आता एवढ्या लांबून विद्यार्थी आज आले होते, त्यांचा पेपर कॅन्सल झाला, त्याचं राहायचं खायचं यायचं जायचं भाडं हे कोण देणार, त्याचा खर्च कोण घेणार, याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. आणि अजून एक गोष्ट महत्वाची म्हणजे यामध्ये आपल्याला जी सुरक्षा आहे किंवा जे पेपरचं स्वरूप आहे तिथं व्यवस्थित कर्मचारी नाही, लक्ष नाही, कोणी पण येतं, मोबाईल देखील वापरतात असं देखील ऐकायला आलेलं आहे. तर या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या होऊ नये त्याच्यासाठी देखील आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे. आणि किंवा निकाल लावायचे त्या निकालाच्या दृष्टिकोनातून ज्यांचं पण नाव येणार आहे त्यांनी व्यवस्थित पेपर देऊनच पास करूनच त्यांचं नाव यायला पाहिजे, या गोष्टी या दृष्टिकोनातून देखील आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. त्याच्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त ईमेल, मोबाईल नंबर या दृष्टिकोनातून आपल्याला आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पोहोचवायच्या आहेत. तिथं तुम्हाला काय काय मागण्या मागायच्या आहेत हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे किंवा तुमच्या वैयक्तिक मताने देखील तुम्ही मागण्या मांडू शकतात आणि त्या मागण्या मंजूर होतील अशा आपण अपेक्षा करू शकतो. तर यासाठी आपल्याला नंबर वेगवेगळे देणार आहेत, ईमेल मी वेगवेगळे देणार आहेत, वेगवेगळ्या ऑफिसचे तुम्हाला ईमेल देणार आहेत, तिथे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी संपर्क करायचा आहे आणि या दृष्टिकोनातून आपल्याला जास्तीत जास्त आपल्या मागण्या मांडायच्या आहेत. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुमच्या जिल्ह्याचे जे पण महत्त्वाचे आमदार खासदार असतील तिथे देखील आपल्याला संपर्क करायचा आहे, त्यांना देखील लेटर पाठवायचे की या पदभरतीवरती थोडं लक्ष द्या आणि जी पण नियुक्ती होणार आहे ती व्यवस्थित पारदर्शकपणे व्हावी अशा प्रकारची आपल्याला मागणी करायची. तर या सर्व आपण ग्रुपवरती त्याची चर्चा करणार आहे. तर त्यासाठी WhatsApp ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. अजून जॉईन झाला नसेल तर दुसऱ्यावरती डिपेंड राहू नका, दुसऱ्यांची वाट बघू नका, स्वतः जॉईन व्हा आणि जे आपल्याला सहकार्य करता येईल ते करण्याचा प्रयत्न करायचा आहे. यामध्ये असा देखील काही विद्यार्थी आता विचार करतील की आपण या गोष्टींकडे का लक्ष द्यावं, बाकीचे विद्यार्थी बघतील तिकडे संपर्क करतील, तर स्वतःला देखील सहभाग थोडाफार घ्यावाच लागणार आहे.
तर यासाठीच हा व्हिडिओ मी जास्त थोडासा लांब बनवत आहे, कारण आताच आपला जो सकाळचा शिफ्टचा पेपर झाला त्यामध्ये जर विचार केला तर एवढे व्ह्यूज येऊन जो ग्रुपला आपल्याला संपर्क करायचा होता, जास्तीत जास्त एकासोबत आपल्याला कॉल SMS करायचे होते, ते करण्यासाठी भेटले नाही. 1000 देखील विद्यार्थी तिथे जॉईन नव्हते. म्हणजे तुम्हीच विचार करा, ग्रुपमध्ये ऑलरेडी 200 ते 300 मेंबर होते आणि अजून देखील 1000 देखील विद्यार्थी जॉईन झाले नाहीयेत आणि व्ह्यूज जर म्हटलं तर 10,000 का गेले, म्हणजे 10% विद्यार्थ्यांचा देखील जर म्हटलं तर यामध्ये प्रतिसाद भेटत नाहीये. याच्यावरून जर विचार केला तर विद्यार्थी फक्त काय करतात की दुसऱ्यांवरती डिपेंड राहतात. तर असं करू नका, सर्वांना आपल्याला एकत्रित येऊन पुढे ज्या गोष्टी आहेत तर कुठे ना कुठे आपल्याकडे आपल्या ज्या मागण्या आहेत सरकारपर्यंत पोहोचवायला पाहिजे किंवा जे पण हे कामकाज बघतात त्यांच्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे. ठीक आहे, आपला जो खर्च आहे, आपला येण्या जाण्याचा, ठीक आहे, किंवा एक्झामचे पारदर्शकपणा, आपला अभ्यास, आपला वेळ, हे सर्व आपल्याला त्याची किंमत जी आहे त्यांना जाणीव करून द्यावं लागणार आहे, तेव्हाच आपल्याला कुठं ना कुठं न्याय भेटत असतो. तर या सर्व गोष्टींसाठी आमची टीम तुमच्या सोबत आहे, तर त्यासाठी WhatsApp ग्रुपला जॉईन व्हा, जे सांगतो ते प्रोसेस फॉलो करा आणि जे रेग्युलर update आहे ते तसे आपल्या चॅनलवरती मी देतच असतो. आपल्याला सर्व नियमाप्रमाणे त्यांना आपल्या मागण्या मांडायच्या आहेत, आपले जे प्रश्न आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. झाले त्यांनी मान्य केलं तर आपल्यासाठी चांगलीच गोष्ट असणार आहे आणि नाही केलं तर आपण दुसरी एक्झामची तयारी करू शकता. बाकीचे विद्यार्थी तेच करत आहे, इकडे लक्ष न देता त्यांचं त्यांचं कामकाज करत आहे आणि कोणत्या प्रकारची व्यवस्थित प्रतिसाद इथं देत नाहीये. ठीक आहे, यामागचा हाच उद्देश आहे. बाकी update मी तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे, ग्रुपला जॉईन व्हा, पुढे तुम्हाला कुठं काय करायचंय ते सर्व मी तुम्हाला ग्रुपला कळवणार आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अजून एक प्रश्न विद्यार्थ्यांचा विचारला जात होतो, 23 तारखेला इव्हिनिंग शिफ्टला पेपर होईल का? तर माझ्या अंदाजानुसार 100% हा जो पेपर आहे इव्हिनिंग शिफ्टला तर होणार नाही 23 तारखेला, 100 आणि 110% मी तुम्हाला सांगतो, कारण होऊ शकत नाही. लिपिक या पदाचं जर म्हटलं तर पहिल्या दुसऱ्या जरी शिफ्टला पेपर असेल किंवा पहिल्या जरी शिफ्टला पेपर असेल तर लिपिक या पदाची पुन्हा admit card येणार आहे, तर त्या ऍडमिट कार्डनुसार तिथेच त्याचा पेपर असला तर तो देऊ शकतो, असला तरी दोन्ही पेपर एकाच दिवशी देऊ शकत नाही आणि एकाच दिवशी वेगवेगळ्या सेंटरवरती जाऊन तो पेपर कसाच देऊ शकत नाही. त्यामुळे काही विद्यार्थ्यांनी लिपिक आणि पिओन, ठीक आहे, तर दोन्ही पदांसाठी इथं अर्ज भरलेला आहे, तर तो पेपर एका दिवशी कसा देऊ शकतो, दोन पेपर एका दिवशी कसा देऊ शकतो? तर याच दृष्टिकोनातून तुम्ही देखील विचार करू शकता आणि तो पेपर त्या दिवशी होणार नाही असं देखील समजून घेऊ शकता. तो पेपर कधीपर्यंत होणार, काय update आहे त्या संदर्भात पुढे मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने देणार आहे किंवा ग्रुपवरती आपण जो ग्रुप बनवला त्याच्यावरती माहिती उपलब्ध करून देईलच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.